परभणी शहरातील मुस्लिम धर्मीयांच्या इस्लामिक कॅलेंडरनुसार वर्षातील मोहरम हा पहिला महिना असतो. या महिन्याच्या 10व्या आणि 11व्या दिवशी मोहरम यौमे आशुरा पाळला जातो. सत्य मानवतावादाच्या संरक्षणार्थ हजरत इमाम हुसेन यांनी दिलेल्या बलिदानाची या दिवशी आठवण केली जाते. पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांचे नातू हजरत इमाम हुसेन यांची शहादत मोहर्रमच्या 10व्या दिवशी आशुरा रोजी झाली होती. 1400 वर्षापूर्वी इस्लाम धर्माची रक्षा करताना इराकमधील करबला शहरात हजरत इमाम हुसेन यांनी आपल्या परिवार आणि 72 साथीदारांसह बलिदान दिले होते. हजरत इमाम हुसेन यांनी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून जगभरात मुस्लिम बांधव यौमे अशुराच्या दिवशी मातम करण्यात येते. आज बुधवार 17 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास परभणी शहरातील पंजे गल्ली येथील अशुरखाना येथे शिया मुस्लिम बांधवांच्या वतीने मोठ्या संख्येने एकत्र येत जुलूस काढून मातम करण्यात आला. यावेळी मौलाना सय्यद शौकत अली रिझवी मुंबई यांनी शिया मुस्लिम बांधवांना आणि सर्व धर्मीय बांधवांना मार्गदर्शन केले आहे.